म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रारदार नागेश मोहन दिडवाग, राहणार दिडवागवाडी, यांनी दिनांक 20 एप्रिल रोजी म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीप्रमाणे त्यांचे मित्र आणि सासरे यांच्यासोबत वरळी येथील शिवनेरी अवतार धाब्यावर जेवल्यानंतर जेवण करून रात्री 9:45च्या सुमारास परत जात असताना दोन मोटरसायकलवरून 6 ते 7 अज्ञात दरोडेखोरांनी येऊन त्यांना लोखंडी रॉडने तसेच तलवार, कोयता आणि बंदुकीचा धाक दाखवून सोन्याच्या चैनी व रोख रक्कम असा 5,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून घेऊन गेले याबाबत माहिती दिली. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचे स्वरूप बघता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह तत्काळ आरोपींना पकडण्यासाठी शोध मोहीम राबवली. या अनुषंगाने CCTV footage तपासून त्याचबरोबर तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून आणि इतर गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील सर्व 6 आरोपींना अवघ्या 4 तासात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पकडून त्यांनी या दरोड्यामध्ये लुटलेला संपूर्ण सोन्याचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली हत्यारे म्हणजे तलवार, कोयता, बंदूक ही सुद्धा आरोपींकडून ताब्यात घेतलेली आहेत. तसेच गुन्ह्यात आरोपींनी वापरलेली वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. सदर गंभीर स्वरूपाचा गुन्हा अवघ्या 4 तासात उघडकीस आल्यामुळे सर्वत्र म्हसवड पोलिसांचे कौतुक होत आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये काल दिनांक 20/4/2025 रोजी संध्याकाळी दरोड्याची तक्रार दाखल झालेली होती. या तक्रारीचं स्वरूप असं होतं की यातील जे तक्रारदार आहेत यांना काही अज्ञात 5 ते 6 लोकांनी रस्त्यामध्ये अडवून त्यांच्याकडील सोन्याची चेन, रोख रक्कम ही दरोडा टाकून यातील आरोपी घेऊन गेलेले होते. या आरोपींनी हा गुन्हा करताना तलवार, कोयता, त्याचबरोबर पिस्तूलचा वापर केलेला होता. त्यांच्यासोबत 2 वाहने होती. सदरच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ माननीय वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरवून यातील सर्व 6 आरोपींना आम्ही या गुन्ह्याच्या तपासकामी तात्काळ ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. यातील आरोपींची नावे ही विजय बाबा शिंदे, करण नवनाथ गोरड, प्रवीण सुरेश गोरड, समाधान सीदा गोरड, विशाल महादेव नलवडे, अक्षय महादेव गोरड असे असून हे सर्वजण माण तालुक्यातील आरोपी आहेत. या आरोपींचा पूर्व इतिहास सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. या आरोपींनी या तक्रारदार यांना लुटल्यानंतर त्यांच्याकडील सोन्याची चेन तसेच यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली सर्व हत्यारे या आरोपींकडून आम्ही हस्तगत केलेली असून या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला संपूर्ण 100% मुद्देमाल रिकव्हर करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. हा गुन्हा उघडकीस आणताना अवघ्या 4 तासामध्ये या आरोपींना आम्ही अटक करून संपूर्ण ही कार्यवाही केलेली आहे. सदरची ही संपूर्ण कार्यवाही ही सातारा जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आदरणीय वैशाली कडूकर मॅडम, त्याचबरोबर DYSP Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी केली.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.